ज्या अधिकाऱ्यांना मस्ती आली आहे त्यांची मस्ती उर-, उतरवतो. सभागृहात बोलताना अजितदादांनी अधिकाऱ्यांना दम दिलाय. कोणत्याही अधिकाऱ्याला सोडणार नाही असं अजितदादा म्हणाले. अधिकारी कोणत्याही मंत्र्यांचा किंवा संत्र्यांचा असो त्यांना सोडणार नाही असं अजितदादा म्हणाले. शासकीय गोदामातून धानाची परस्पर विक्री करणाऱ्यांना अजितदादांनी चांगलाच दम दिलाय.
तिथले अधिकारी कोण किती वर्ष काय ते सगळं मी एक आठ एक दिवसामध्ये सगळं मागून घेतो आणि जे अधिकारी तिथं निगरगट्ट झालेत, अक्षरशः त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांची मस्ती देखील उतरवतो आणि यांचा सगळ्यांचा बंदोबस्त करतो. त्याच्यामध्ये कुणालाही अध्यक्ष महोदय मी सोडणार नाही. ते कुठल्या पक्षाचा असो, गटाचा असो, तटाचा असो, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. मी त्याच्यावर कारवाई करीन आणि एक असा मेसेज देईल की करा, मंत्र्यांनी मनात आणलं तर त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊ शकते.